मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आता वाजले 5:30 आणि चकबा बघतोय मोबाईल वाट्यावर मस्तपैकी आणि पोरं खेळतात ते काहीतरी तिकडे जॅकी जुकीमध्ये काय खेळतात ते बघतो मी जरा. वाणी करतो संग्राम आणि आदो दोघा जणांचा दणका चालू आहे तिकडे, काहीतरी विषय खोल आहे. विशाल भाऊचा फोन आले आले, शेट आले, शेट शेट शेट. अहो काही हो काय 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 खेळताय रे? काय दगड हाना आणि खेळताय होय? काय हो? लागन बर का. आद्या संग्राम दगड लागते ना. अय बरा कोच पडन. दुसरं काय बी खेळा, बॉल बॉल नाही वर कॅच कॅच खेळायला. दगड घ्यायचं तो कॅच टाकतोय तिकडून, ही इकडून घेतोय. असला खेळ असतोय कुठं? आम्ही खेळलो नाही जिंदगीत तसला खेळ. फाटा गेलाय वाळण, कशाने गेलाय काय माहिती. भरपूर प्रमाणात वाळलाय. काढ सोडून वाळलाय म्हणल्या कशाला. मस्त मस्त पैकी कोणतरी चाललंय बुलेट घेऊन. कोण आहे काय माहिती. गेलं बा. तो का कोण कार्यकर्ते काय माहिती. चेक करतात वाटते गाडी काहीतरी ती. तो का दमा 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 दमाने चालले दोघं, चर्चा चालू आहे काहीतरी. आणि आमचे दोन गँग बी त्यांच्याकडे बघतो तो दोघं.
असा विषय आहे मित्रांनो सगळा. थांबलेत ती आता, काय विषय काय माहीत नाही. हो, जबरदस्त विषय काहीतरी असन जबरदस्त मध्ये. विशाल सर तिकडं बसल्या ते कट्यावर. आणि असं जबरदस्त मध्ये झालंय, रान वाळून गेले. दुपारी भिजवलं, खटाखटमध्ये झाले. कसं काय सूर्यदेव मावळायला लागले आता, दिसतंय का ना? हो का, बघा मस्त वातावरण झालंय खटाखट टाकाटकमध्ये. लोक उधर है, इधर नहीं है, ऐसा है. आबा येते ना तो रोजच्या प्रमाणे. दोघं ती बघायला लोक ओढीत गेलेत. संग्रामन आधी लय इडी कार्यकर्ते आमची वस्तीवर, काय सांगा. आज काय सकाळ धरून आकाश भाऊ फरार आहेत. आकाश भाऊ गेलेत मका पेरायला. आकाश भाऊचा काय आता पता नाही. आकाश भाऊ किधर भी घूमता है. आकाश भाऊ गए गाँव के रान में, कभी आएगा कुछ पता नहीं. दुपारी गेलतो मित्रांनो करमाळ्याला, भलतीच गर्दी होती मरणाची, गाडी लावायची सुद्धा जागा नाही, इतकी गर्दी होती. आज ती काय म्हणतात भाऊबीज का काहीतरी आहे वाटतं ती, आज गर्दी होती भरपूर प्रमाणात. दोघं दोघं स्टार लोक इकडे आलेत. काय विषय काय नाही, स्टार लोक. सेटलमेंट चालू आहे काहीतरी विषय मस्तपैकी आहे असा. हो का, असं दिसतंय कसं आहे बघा मागचा विषय. भाऊचा फोन आलाय, भाऊ कुठे काय माहित. भाऊला म्हणा मी काय उचलू शकत नाही आता. त्याचं नाव घेस तर शैतान हाजीर. शैतान के लोक शैतान के बच्चे ऐसे होते. ए कशाला दगड हाणतोय का आधी त्या बोरीवर? त्याला बोर आहेत का पिकलेली? कुठं दिसते ते? हो का, काहीतरी बोलत जाऊ नको गाड्या तू.
कोण?
तू.
बघू ना काय झालं.
काय झालंय रे? यावर बघून जावा तुम्ही, बघून ये, मला सांगा येऊन.
चेन पडली.
ऐसा ऐसा होय म्हणाव, वैसा वैसा हो गया. तिकडून घरनं फोन करते मला इथं पैक तो का आले वर आजची. आमच्या अनुभवाच्या कुत्र्याचं नाक सुजलंय, तुम्हाला दाव तिकडे. तो इकडल्या साईडला दिसते का हे नाकापाशी जवळ न दिसत. कसं आहे लय आराम कर येऊ. आता नाद नाही तो कस करते बघ. तो का तो का तो का दिसलं का पलीकडल्या डोळ्यापाशी सुजलं. त्याला कुत्रं चावलं होतं. झाला विषय. गेली. कुत्रं बघतोय. कुत्र्याला वाटला वस्तीवर काय निराज खेळ आलाय. तो कुत्र तो का ते पळत आल्या पळतय कुत्र. ए कुत्र बेताय का तुम्हाला? कुत्र पळायला लागला आहे का नाही? अरे जा बाबा तिकडं आता. झालं मी तुला घेतलाय थोडा. तसं नाटकं करू नको लाई मग. मस्ती जिरवीन मग तुझी. काय विषय झालाय?
काय माहिती.
तुम्हाला काहीच माहित नाही विषय.
आम्ही जाऊ विषय क्लोज झाला.
कायला का फोन करतोय घरी निघताना मी घरीच असतो मी. काय मी तरी त्यामुळेच फोन उचललाय. म्हणलं ही 100% घरी आलाय आणि फोन करतोय मी आलोच. <laughs> मला माहित होत डॉन. मग मी म्हणलं फोनच उचलाय नको. विशाल भाऊचा व्हिडिओ चालू करायच्या आधी चालता.
होय का? बर.
झालं का सारं टाकून?
अरे लय ताप दिला राहणार.
काय झालं?
अरे हातभर हातभर ट्रॅक्टर पुढे गेला की ट्रॅक्टरच जाम टायर
जमच का? हरळ झाली का लय?
जास्त लय.
आला आला.
हराळीचं त्या रानात आहे.
होय सगळे हाराळीच होती म्हणतय.
काय विषय काय माहित नाही. असा विषय आहे. सगळे आल्या तेव्हा बेस्ट गँग तिकडं
कोण आलं या?
टॉपमध्ये. आणि आता टॉपमध्ये आपला 10 मिनिटाचा वेळ होतोय. नाद करते काय मध्येच.
पहिल्या दिवशी आपल्याला लवांकुशकडे जावं लागेल. पोलिसांचा ताप, बॅरिकेडच लावले, गाड्याच जाऊन देत नाहीत आम्ही.
असा विषय आहे.
आज काय काय काय?
काहीतरी चालू आहे कारण मला बॅरिकेड लावलं तर आम्ही येतानीच लावलं होतं दुपारा, जाऊन देण्यात वाटतात. चला मित्रांनो, व्हिडिओ करते एंड. ह्या गोष्टी आपण सकाळच्या भागात भेटू. चला बाय बाय, टाटा. आका नाना आली रानात. चला.